स्वातंत्र्य दिनानिमित्त महाराष्ट्रातील महिला सरपंच लाल किल्ल्यावरच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. ग्रामपंचायतीमध्ये शिक्षण, आरोग्य, पाणी, पाणीपुरवठा, महिला सक्षमीकरण या असं अनेक समस्यांवर या महिला सरपंचांनी काम केलं. त्यांच्या या कार्याची दखल केंद्र सरकारनं घेतलेली आहे. त्यामुळे या महिला सरपंचांना स्वातंत्र्य दिन सोहळ्याचं साक्षीदार होण्यासाठी लाल किल्ल्यावर उपस्थित राहण्याचं निमंत्रण पंचायत राज मंत्रालयानं पाठवलं होतं आणि राज्यामधील या महिला सरपंच दिल्लीमध्ये दाखल देखील झालेले आहेत. आणि या महिला सरपंचांशी चर्चा केलेली आहे आमच्या प्रतिनिधी उर्वशी खोना यांनी.
जे आहे लाल किल्ल्यावर असतील ते म्हणजे थेट महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ते आपण बघितलं तर महाराष्ट्राहून खास पाहुणे जे आहे लाल किल्ल्यावर असतील ते म्हणजे थेट महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यावरून सगळ्या महिला सरपंच एकत्रित आलेत राजधानी दिल्लीत.
गावामध्ये मी किशोरवयीन मुलींसाठी, महिलांसाठी खास करून आणि युवक युवती युवतींसाठी जे कामं केलेले आहेत त्याच्यामुळे माझी ओळख जिल्ह्यामध्ये निर्माण झालेली आहे.
नरेंद्र मोदी यांना जे आहेत लाईव्ह ऐकणार आहेत लाल किल्ल्यावरून.
खूप आनंद झाला आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल. आम्हाला स्वप्नातही वाटलं नव्हतं की आम्ही इथं येऊ व आम्हाला भाषण ऐकता येईल व आम्हाला मान मिळेल म्हणून.
समजते का मी एक ग्रामीण भागातली असून मला खरं इथे येण्याची संधी मिळेल. आज माझ्या ठिकाणी मी ठाणे जिल्ह्यातनं मला आर आर आबा सुंदरगाव हा पुरस्कार मिळालेला आहे, त्याच्यामुळं मला इथे येण्याची कदाचित संधी मिळालेली आहे.
दिल्लीहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल बरोबर मी उर्वशी खोना, झी चोवीस तास.